गाणं आहे लेक चाललेली सासरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया लेक चाललेली सासरी एक गाणं. लेक चालली सासरी सोडून मायबापासनी, ती उब खुशी माया ममता सर्व सर्व सोडूनी, चालली चालली ती दुसऱ्या जगी, चालली चालली ती दुसऱ्या जगी. लेक चालली सासरी सोडून मायबापासनी, माहेरची माया माहेरची छाया, माहेरची माया माहेरची छाया, स्वच्छंदीची प्रेमाची छाया, सोडून सोडून चालेल ती सर्व सोडून, परक्या जगी दुसऱ्या जगी, परक्या जगी दुसऱ्या जगी. लेक चालली सासरी सोडून मायबापासनी, लेक चालली सासरी सोडून मायबापासनी. संपला तिचा मौजमजेचा काळ, आनंदाचा बालपणीचा काळ, संपला तिचा मौजमजेचा काळ, आनंदाचा बालपणीचा काळ, रुसण्या फुगण्याचा मायेच्या ओटीतला काळ, चालले चालले सासरी हे बाळ, अनोळखी नवीन परक्या वतनी, अनोळखी नवीन परक्या वतनी. लेक चालली सासरी सोडून मायबापासनी, लेक चालली सासरी सोडून मायबापासनी. कसली ही परंपरा कसला हा विधी, कसली ही परंपरा कसला हा विधी, लेकीला सोडून जावं लागते मायबापासनी. माया ममता खुशी सोडूनी, माया ममता खुशी सोडूनी, लेक चालली सासरी सोडून मायबापासनी, लेक चालली सासरी सोडून मायबापासनी. आता कोण गोंजारेल मायाने कोण हात फिरवेल, आता कोण गोंजारेल मायाने कोण हात फिरवेल, कोणावर आता मी उसवा फुगवा काढू, मला मायेची उब कोण देईल, कोण मला समजून घेईल. चालले चालले आता तुम्हा सर्वा सोडूनी, चालले चालले आता तुम्हा सर्वा सोडूनी, लेक चालली सासरी सोडून मायबापासनी, ती उब खुशी माया ममता सर्व सर्व सोडूनी, चालली चालली ती दुसऱ्या जगी, चालली चालली ती दुसऱ्या जगी. लेक चालली सासरी सोडून मायबापासनी, लेक चालली सासरी सोडून मायबापासनी, लेक चालली सासरी सोडून मायबापासनी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.